एक भारी पॉइंट तुम्हाला दाखवते, तो म्हणजे तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर पॉइंट आहे. सर गोवा वाईब येते ना. <laughs> आम्ही इथे जेवायला बसलेलो आहोत आणि इथे मागवलेला आहे मस्त असा पिझ्झा, विक्रांतनी मागवलेला आहे fish and chips.
Fish and chips.
Hi hello नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आत्ता आलो आहोत गॉथनबर्गमध्ये आणि गॉथनबर्गमध्ये फिरत आहोत. इतका छान छान एक्सपिरियन्स आहे ना आमचा. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं, हे आमचं घर आहे आणि आम्ही आता छान सेकंड डे आहे आज आमचा. आवरून आम्ही निघालेलो आहोत आत्ता छान फिरायला. तर आज आम्ही जाणार आहोत मस्त अशा आयलंडवर. तिथे खूप छान छान व्ह्यूज असणार आहेत, खूप मस्त जागा आहे, बघण्यासारखी आहे आणि I hope तुम्हाला पण ते बघायला खूप आवडेल. आणि छान आता आम्ही मस्त रेडी झालेलो आहोत. So let's go. So आता आम्ही
इकडे हात माझा पकड, माझा हात पकड.
तर आता आम्ही बसमधून उतरून आपण वॉकिंग करत चालत चाललो आहोत आणि एक दुसरी बस पकडायची आहे त्या आयलंडवर जाण्यासाठी. सो जाता जाताच एवढे छान छान व्ह्यूज आम्हाला दिसत आहेत ना, तर त्याच्यामुळे भारी वाटतं नाही का. तिथे फोटोज वगैरे काढतोय आम्ही आणि एकदमच आजचं वातावरण पण छान आहे ना, फ्रेश मॉर्निंग आहे आजची. सो इथलं मेट्रो स्टेशन पण किती सुंदर आहे, तुम्ही बघू शकता, एकदम छान वेल मेंटेन आहेत आणि इंटेरियर वगैरे पण किती सुंदर केलेलं आहे. चल माव. तर आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत आणि ही जी बस आहे ना, ही बस आपल्याला डायरेक्ट आयलंडला नेऊन सोडणार आहे. smögen नावाची प्लेस आहे, सो तिकडे आपल्याला जायचं आहे. आणि तुम्हाला मी दाखवते बस किती छान आहे बघा, एकदम कम्फर्टेबल आहेत नाही का सीट्स वगैरे सगळ्या.
No.
आताच आम्ही स्मोगनला पोहोचलो आणि येता येता बसमधून जे काही व्ह्यूज लागलेले आहेत आम्हाला, मस्त एकदम भारी व्ह्यूज होते आणि ते तुम्ही बघितलेच असतील. सो इथे आल्यानंतर इथले पण व्ह्यूज इतके सुंदर आहेत, घरा घरं इतके बघायला भारी वाटत आहेत. सो इथे जाता जाता मार्केट मार्केट भरलंय का?
मार्केट.
<laughs> मार्केट भरलंय म्हणजे कपड्यांचं आहे वगैरे, असे छान सेल लागलेत आणि समरमध्ये बहुतेक हे भरपूर सेल्स असतील नाही का?
हम्म.
हम्म घ्याय आणि किती गर्दी आहे बघा ना. असं गोवा वाईब येते ना <laughs> बीच साईडला असं शॉपिंग आणि ते.
हो, <laughs> बीच साईडला मस्त.
हा सो इथे ना सगळे कॅफेज आणि रेस्टॉरंट वगैरे आहे म्हणून किती गर्दी आहे बघा ना.
हम्म. आणि आपल्याला पण आता काही खायचं, कारण का लंच टाइम झालाय आणि भूक लागली आहे.
आणि सगळे लंच टाइम झालेला आहे, भूक पण लागली हो ना. सो बघूया आपण आता इथे इंडोर फारसं कोणी बसत नाही आता समर मध्ये, सगळे बाहेरच.
नाही, आता समरमध्ये बाहेर आणि विंटरमध्ये इथं कोणी येतच नसेल, काहीच गर्दी नसेल इथे, त्यामुळे समरमध्येच एकदम बूम मध्ये आहे.
हा हा हम्म आम्ही इथे जेवायला बसलेलो आहोत आणि इथे मागवलेला आहे मस्त असा पिझ्झा वेगवेगळ्या प्रकारचे. त्याच्यानंतर विक्रांतनी मागवलेला आहे fish and chips,
Fish and chips
कारण इथले फिश अँड चिप्स फेमस आहेत असं म्हणतात नाही?
फेमस. हा.
तर आत्ताच आमचा लंच वगैरे झाला आणि आम्ही आता छान अजून एक्सप्लोअर करणार आहोत ही जागा. तर आता आम्ही चालत चालत छान व्ह्यू एन्जॉय करत करत आलेलो आहोत आणि आम्ही अशा ठिकाणी आता येऊन पोचलेलो आहोत जिथे जर तुम्ही गुगलवर sweden सर्च केलं तर तुम्हाला हे फोटो दिसणार म्हणजे दिसणार, हमखास दिसणार. तर ते म्हणजे ही कलरफुल हाऊसेस आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता खूप सुंदर दिसत आहेत नाही का? आणि याच्या पुढे फोटोज किती छान येतील ना.
मी एक भारी पॉइंट तुम्हाला दाखवते, तो म्हणजे तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर पॉइंट आहे. आणि नाही का पाण्यामध्ये त्या घरांच्या शॅडो दिसत आहेत ना, ते अजून छान दिसतंय ना.
तर अशी होती आमची गॉथनबर्गमधली दोन दिवसाची ट्रिप. आम्ही खूप जास्त एन्जॉय केलं, खूप मजा आली. वेगळी सिटी आम्ही छान एक्सप्लोअर केली, तुमच्याबरोबर सुद्धा ती शेअर केली. सो तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.
Bye bye.